नमस्कार प्रेक्षकांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो आणि त्यामध्ये आता रमा ही बाहेर गेल्याचे समजताच इकडे सगळेजण काळजीत पडलेले असतात आणि तेवढ्यात आता सगळेजण काळजीत असताना अक्षय म्हणतो की मी बाहेरून आता रमाला बघून शोधून घेऊन येतो. तर तेवढ्यात आई आजी अक्षयला थांबवते आणि म्हणते की तू कुठेही जायचं नाही आहेस अक्षय. तेवढ्यात आता आनंद म्हणतो की आई आजी मी जाऊन बघतो. तर आई आजी पुन्हा आनंदला म्हणते की कोणी कुठेही जायची गरज नाही आहे, थांबा मी रेवाला फोन लावून बघते. आणि इकडे आता रेवा ही कारमधून येत असताना रेवा आता विचार करते की मी आई आजीला कॉल करते. इकडे आता आई आजीसुद्धा रेवाला फोन लावायचा आता प्रयत्न करू लागताच इकडे रेवाचा फोन आई आजीचा मोबाईलवर आलेला असतो. तो बघून आई आजी म्हणते की बघा रेवाचाच फोन आला. आणि रेवाचा फोन घेत आई आजी म्हणते की रेवा कुठेस तू? तर रेवा म्हणते की आई आजी I am really very very sorry आई आजी. रेवा म्हणते की मला माहिती आहे की मी कुठे यासाठी तुम्ही सगळे टेन्शनमध्ये असताल, पण तुम्ही काही काळजी करू नका, don't worry आई आजी, मी इकडे पार्लरला आले. तर आता रेवा म्हणते की लास्ट मोमेंटला माझं टचअप करायचं राहिलं होतं ना आई आजी, पण जस्ट आता मी निघते बरं का. तर आई आजी म्हणते की आत्ता अगं इथे तुझी गरज आहे. तर रेवा म्हणते निघतेच मी आई आजी. आई आजी म्हणते हळदीचा कार्यक्रम सुरू करायचा रेवा, ये लवकर. तर रेवा म्हणते की आलेच मी. आणि आता आई आजी फोन ठेवताच आता आई आजी अक्षयला म्हणते की रेवा येऊ राहिली अक्षय आत्ता. तेव्हा आता काळजीत पडलेला अस्मित म्हणतो की मग माझी रमा कुठे आहे? आई आजी म्हणते रमाचं काही माहीत नाही, पण रमा रेवाबरोबर नाही हे नक्की. आई आजी म्हणते की रेवा येतेच ना आता. तेव्हा आता रमा कुठे गेली हे देखील कळेल. इकडे आता रमा तिथे अडकून पडलेली असते आणि आता रमा ही पंकजला कॉल करते आणि म्हणते की काका ऐका ना, मला आता माझं एक काम करा, मी एका ठिकाणी अडकून पडले, तिथे जाण्यासाठी रिक्षाही नाही आणि मला घरी हळदीला जायचंय. पंकज म्हणतो की रमा पण तू त्या ठिकाणी गेलीच कशी? तेव्हा आता रमा म्हणते की काका मी तुम्हाला सगळं नंतर सांगते, पण एखादी रिक्षा बघून ती पाषाण रोडला पाठवून द्या. तेव्हा आता पंकज म्हणतो की रमे तू काही काळजी करू नकोस. पंकज म्हणतो की रमा पटकन तू तुझं लोकेशन मला सेंड कर, मी लगेच त्या रिक्षावाल्याला पाठवतो. आणि लगेच रमा आता पंकजला लोकेशन पाठवते. इकडे आता रेवा तिथेच कारमध्ये थांबून आता मेकअप करत असते, तिचा चेहरा क्लीन करत असते आणि त्यामध्ये आता रेवाचा टाईम जात असतो. तेवढ्यात आता रमा एका बाईकवाल्याच्या गाडीवरती बसून तेथून निघूनही जाते. रेवाला तिथेच असल्याचे आता रमा बघून बाईकवरती आता जात असते. इकडे आता रेवा विचार करते की रमाकडे आता त्या जागी कोण पोहोचणार, तिला येताही येणार नाही आणि आता मी free झाली आणि मी आता घरी जाऊन तोपर्यंत माझ्या हळदीचा कार्यक्रम सुद्धा झालेला असेल. आणि पटकन आता रेवा तिच्या कारमधून अखेर मुकादमांच्या घरी येते. कार आता अंगणात थांबून रेवा सगळी टाप टीप असल्याची खात्री करून आतमध्ये जाते आणि लगेचच दरवाजात येत सगळ्यांकडे बघत हात जोडून रेवा म्हणते की हॅलो my lovely family, मला माहीत आहे की मला जरा जरा लेट झालं, पण माझं पार्लरमध्ये थोडंसं काम होतं, असे म्हणत आता सगळेजण आता रेवाकडे बघत असतात. तर आता रेवा इकडे तिकडे बघत असताना रेवाचे लक्ष रमाकडे जाते. रमा ही समोर पाटावर बसलेली असते आणि रमाला बघताच रेवाला मोठा धक्का बसतो. हसतच रेवा म्हणते की रमा अगं तू? तर रमा म्हणते हो मीच. तर आता हसतच रेवा विचार करते की माझ्या अगोदर ही कशी पोहोचली. आई आजी म्हणते की रेवा अगं किती वेळ लगेच येते म्हटली आणि अर्धा तास झाला. तर अक्षय म्हणतो की आजी जाऊ दे ना, ठीक आहे आता आली ना. तेव्हा आता रेवा म्हणते की कसा आहे माझा अक्षय मेकअप? तर हात करत अक्षय म्हणतो ब्युटिफुल. रमा म्हणते की अगं रेवा हल्दीपेक्षा तुझा मेकअप महत्त्वाचा का? हसतच आता रेवा म्हणते की रमा मेकअपही माझा पैसेही माझे, तेव्हा मीच ठरवणार ना मला काय करायचं ते. अक्षय म्हणतो की बरं जाऊ दे आता तुम्ही भांडू नका. तर आता रेवा म्हणते बघ ना रे अक्षय, हिला काय माहिती मेकअप केल्यावरती कसं सुंदर दिसतं ते. तेव्हा आता रमा म्हणते की रेवा खरं आहे बरं का तुझं, तुझ्या चेहऱ्याच्या रंगाकडे बघून ते कळतंयच. तेवढ्यात जान्हवी म्हणते की रेवा एक सेकंद, याला काही मेकअप म्हणत नाही बरं का, मेकअप कसा असावा लागतो माझ्यासारखा नॅचरल. जान्हवी म्हणते की रेवा तुला सतत पार्लरला जाण्याची कारणेच हवे असतात, सतत पार्लर पार्लर, अगं इथे सगळेजण तुझ्यासाठी खोळंबले, तुला कळतंय का? असे म्हणत आता जान्हवी रेवावर भडकते. तेव्हा आता आई आजी म्हणते जाऊ दे ना रेवा आणि आता ये ना ग लवकर. तर लगेच रेवा पुढे येते आणि पटकन आता रेवा ही समोर येऊन पाटावर बसते. तर आता लगेचच इकडे सीमा ही रमाला मंडोळ्या बांधते, तर इकडे आनंद हा अस्मितला मंडोळ्या बांधतो आणि आता इकडे आद्याने रेवाला मंडोळ्या बांधलेल्या असतात. तर तिकडे अस्मितला सुद्धा मंडोळ्या बांधून लगेचच आनंद अक्षयला मंडोळ्या बांधतो आणि आता सगळेजण लग्न लावण्यासाठी तयार झालेले असतात. आई आजी आणि शशिकांत समोरच बसून त्यांच्याकडे बघत असतात आणि तेही खूप खुश असतात. आणि प्रेमाने आता औक्षणाचे ताट घेऊन सीमा ही अक्षयचं औक्षण करते. त्यानंतर सीमा आता प्रेमाने हळद घेते आणि ती हळद अस्मितला लावते आणि त्यानंतर अक्षयला आता सीमाने हळद लावलेली असते. सगळेजण खुश असतात आणि त्यानंतर आता आद्या ही अस्मित आणि अक्षयला हळद लावते आणि त्यानंतर आता आद्या पाठोपाठ मंगला मावशी आणि कावेरीने देखील अस्मित आणि अक्षयला हळद लावलेली असते. सगळेजण खूप खुश झालेले असतात आणि आता लगेचच रेवा अक्षयकडे बघते आणि म्हणते की अक्षय तुझी आता उष्टी हळद मी लावणार. तेवढ्यात ती ऐकून आनंदला मोठा धक्का बसतो. आनंद म्हणतो की अक्षयची उष्टी हळद रेवाला कशी लागणार, ती त्या हळदीवरती जिचा हक्क आहे तिलाच ती लागायला हवी. पटकन असा विचार येऊन आनंद आता आई आजीला म्हणतो की आई आजी उष्टी हळद लावण्या अगोदर त्यामध्ये आपण बरंच काही मिक्स करतो ना. तर लगेच लक्षात येतात सीमा म्हणते हो हो, सीमा म्हणते की हो हो, त्यामध्ये ते गुलाब तेल आणि ते सगळं व्यवस्थित घालून आण आनंद.
लगेच आनंद म्हणतो हो हो. आणि आनंद आता आद्याला घेऊन ती हळद घेऊन आतमध्ये जातो आणि आता दोघेही आतमध्ये किचनमध्ये गेलेले असतात. तर आता आनंद हळूच आद्याला म्हणतो की आद्या जरा हळद एक्सचेंज कर ना. हसतच आद्या लगेच तिच्याकडच्या डिशमधली हळद आनंदच्या हातात देते आणि आनंदची हळद आता आद्याकडे आलेली असते. अक्षयची हळद आता रमाला आणि आता अस्मितची हळद रेवाला जाणार असते. ते आता करताच आई आजी म्हणते की अगं आद्या किती वेळ, चला या ना लवकर. आणि आता त्या हळदीमध्ये व्यवस्थित मिक्स करून गुलाबाच्या पाकळ्या टाकून आनंद आणि आद्या बाहेर येतात आणि आता लगेचच आद्या ही हळदीची डिश रेवासमोर ठेवते. तर आता आनंद ती डिश रमासमोर ठेवतो. तेव्हा आता प्रेमाने सीमा पुढे येऊन आंब्याचे पाने घेऊन आता अक्षयची उष्टी हळद आता सीमा ही रमाला लावते. तेव्हा आता रमा खऱ्या अर्थाने लाजून चूर झालेली असते आणि खऱ्या अर्थाने अक्षयची उष्टी हळद रमालाच लागलेली असते. आणि पुन्हा आता आद्या ही रमा आणि रेवाला हळद लावते. तर आद्या पाठोपाठ मंगला मावशी आणि कावेरीने आता रेवा आणि रमाला हळद लावलेली असते. शशिकांत आई आजी सगळेजण आता हळदीचा कार्यक्रम बघत असतात आणि हळद लावून झाल्यानंतर प्रेमाने अक्षय आता रमाकडे बघतो तर रमा सुद्धा अक्षयकडे बघते आणि दोघेही प्रेमाने एकमेकांकडे बघत असतात. दोघांनाही आता एकमेकांची उष्टी हळद लागलेली असते आणि आता प्रेमाने रमा ही अक्षयकडे बघत हळूच रमा तिचा हात अक्षयच्या बाजूला नेते. तर आता अक्षय हळूच त्याच्या गालाची हळद त्याच्या बोटाला लावतो आणि प्रेमाने ते बोट रमाच्या हातावरून फिरवतो. आणि आता खऱ्या अर्थाने अक्षयने आता रमाला हळद लावलेली असते. तर रमा आता लाजून चूर झालेली असते आणि अक्षयने आपल्याला हळद लावली हे आता रमाच्या लक्षात आलेलं असतं. इकडे आता शशिकांत हा टेरेसवर बसलेला असतो आणि तेवढ्यात रेवा तिथे येत म्हणते की फादर इन लॉ तुम्ही मला बोलावलं. तर शशिकांत म्हणतो की अगं हो रेवा, आता लग्नासाठी तू तुझ्या आईला बोलावलंस की नाही? ते ऐकून आता रेवा विचार करत म्हणते की नाही बोलावलं आणि मला ती बोलवायचीही नाही, कारण ती माझ्या आनंदामध्ये कधीच सहभागी होत नाही. ते ऐकून शशिकांत म्हणतो की अगं रेवा असं काय बोलतेस, ती तुझी आई आहे आई. रेवा ते ऐकून म्हणते की म्हणजे काय झालं, फादर इन लॉ आणि तशीही माझी आई जेलमध्ये जाऊन आलेली आहे, तेव्हा उगाच ती इकडे आल्यानंतर माझी इमेज खराब होईल, तेव्हा हे सगळं मला नको आहे असे रेवा शशिकांतला बोलते. शशिकांत म्हणतो की अगं अशी काय करतेस, तिच्यामुळेच आज तू लग्न करणार आहेस. तेव्हा आता रेवा म्हणते की फादर इन लॉ मला नाही बोलवायचं तिला, आणि जर तुम्ही तिला बोलावणार असाल ना तर मी लग्नाला उभीच राहणार नाही असे रेवा शशिकांतला सांगते. आणि आलेच असे म्हणत रेवा निघून जाते. तर शशिकांत डोक्याला हात लावत विचार करतो की अरे ही मुलगी आणि हिची आई मला अजून किती त्रास देणार आहे आणि या दोघींचं मला अजून काय काय करावं लागणार आहे. इकडे आता रेवा ही लगेचच शालू घालून आता दुसऱ्या फंक्शनसाठी आलेली असते आणि आता इकडे सीमाला मोठी काळजी लागून राहिलेली असते. एका बाजूला आनंदला घेत सीमा म्हणते की अरे आनंद, एक एक गोष्ट पुढे सरकू राहिली, एक एक फंक्शन होऊ राहिलंय आणि आपल्या मनासारखं होईल ना रे, सगळं काही आपण जे ठरवलं तसं होईल का? तेव्हा आता आनंद म्हणतो की आई तू एवढं टेन्शन घेऊ नको, साक्षी आहे ना, तो बरोबर करील. तर लगेचच अस्मित होकार देऊन मान हलवतो. कावेरी म्हणते की मला तर खूपच काळजी लागून राहिली सीमा. सीमा म्हणते की आनंद, अरे हे सगळं नाटक चालू आहे, पण त्याच्याकडे बघितल्यावर असंच वाटतं की हे सगळं खरं चालू आहे. तर आनंद म्हणतो की आई तू काही टेन्शन घेऊ नको, सगळं काही व्यवस्थित होईल. आनंद म्हणतो की आई नाटक म्हणजे काय, हे सगळा सत्याचा आभास आणि आपण सत्याचा आभासच निर्माण करतोय. इकडे आता अस्मितला देखील खूप काळजी लागलेली असते आणि अस्मित आता विचार करत आता रमाकडे येतो. रमा ही आता रेवा शेजारी बसलेली असते. तर आता अस्मित रमाला म्हणतो की अगं रमा, थोडं इकडे येतेस का, मला जरा तुझ्यासोबत महत्त्वाचं बोलायचंय. तर आता रेवा अस्मितकडे बघते. तर आता रमा म्हणते की काय झालं अस्मित? तर रमा म्हणते बोलणारे अस्मित. तर अस्मित म्हणतो की रमा इथे नाही, जरा थोडंसं बाजूला ये ना. तर आता प्रेमाने हसतच रमा म्हणते अस्मित तू हो पुढं, मी आलेच. आणि आता अस्मित दरवाजाच्या बाहेर जातो आणि प्रेमाने आता आद्या म्हणते की अस्मितचं खूपच प्रेम दिसते रमा वहिनी. तर रमा म्हणते की हो ना. आणि पटकन हसतच रमा आता दरवाजात गेलेल्या अद्वैत अस्मितकडे येते आणि लगेचच आता रमा हसतच अस्मितला म्हणते की अस्मित बोलणारे. तर आता लगेचच अस्मित म्हणतो की रमा आता पार नाकापर्यंत आलंय. रमा म्हणते प्रेम प्रेम, हसत बोल अस्मित. अस्मित म्हणतो नाकापर्यंत आलंय. तर आता लगेचच अस्मित म्हणतो की अगं मेहंदीसुद्धा लागली आता. तर रमा लगेच पुढे हात करते आणि म्हणते की हो माहिती आहे ना मला. तर लगेच अस्मित म्हणतो की अगं आता उद्या लग्नाचा मुहूर्त देखील आहे. रमा म्हणते की ते देखील मला माहिती आहे. तेव्हा आता अस्मित रमाकडे बघत म्हणतो की अगं तू एवढी कॅज्युअली कशी घेऊ शकतेस, आपल्याला खरंच लग्न नाही करायचंय. तेव्हा आता अस्मित म्हणतो की अगं रमा माझी गोची होईल ग. तर हसतच रमा म्हणते की हे बघ कशी गोची होईल, तू काही घाबरू नकोस, आपण जे ठरवलं ना तसंच होणार आहे. तेव्हा आता रमा म्हणते की मी तुला म्हणाले ना अस्मित सगळं छान होणार आहे, तेव्हा तू छान हसत राहा. तर अस्मित हसू लागतो आणि रमा म्हणते की हसतच आता मला जावं लागेल अस्मित, असंच हसत राहा. आणि मेहंदी तर लगेच अस्मित रमाच्या हातावर हसत टाळी देतो आणि रमा आता पुन्हा मेहंदी काढायला जाते. तर इकडे अस्मितवर बघत म्हणतो की देवा, अरे बाबा आता तूच वाचव रे. आणि आता रमा ही रेवा शेजारी मेहंदी काढायला बसताच रेवा म्हणते की काय ग रमा, काय बोलत होता तो? तेव्हा आता रमा म्हणते काही नाही ग, रेवा म्हणते की काही शाळा तर करणार नाहीत ना? तसं तर तुझ्या काही मनात नाही ना? तर रमा म्हणते, असं कसं होईल रेवा, यांच्यासाठी माझ्या मनात नेहमीच जागा राहणार आहे. ते ऐकताच आता रेवाला मोठा धक्का बसतो आणि आता इकडे रेवाला मोठा धक्का बसलेला असतो आणि रागाने आता रेवा ही रमा अक्षय नावाचे मंगळसूत्र घेऊन आता बाहेर येते आणि आता बाहेर येताच आता रेवा हे रमाचे मंगळसूत्र आता चिखलामध्ये टाकते आणि रमाला म्हणते की ज्या क्षणी अक्षयचं नाव मेहंदीने मी माझ्या हातावर काढलं ना, त्या क्षणी तुझं मंगळसूत्र मी चिखलात टाकलंय. तर आता रमा रेवाकडे येत म्हणते की रेवा, पटकन ते मंगळसूत्र उचलून माझ्या हातात दे, नाही तर आत्ताची आत्ता मी यांची बायको आहे हे मी अक्षयला जाऊन सांगेल. ते ऐकताच आता रेवा खूप घाबरते आणि त्या चिखलातून ते मंगळसूत्र बाहेर काढून रेवा आता ही रमाला देते. तेव्हा आता लगेचच रमाच्या हातावर रमा अक्षय नावाचं ते मंगळसूत्र पडताच रमा म्हणते की रेवा, नाव फक्त हातावर असून चालत नाही, तर हाताच्या रेषेवर सुद्धा नाव असावं लागतं रेवा. ते ऐकून रेवाला मोठा धक्का बसलेला असतो आणि रमाने ते मंगळसूत्र हातात घेऊन रमा आता रेवाकडे बघत ते मंगळसूत्र घेऊन जाऊ लागते. त्याच वेळेस आता रेवा ही फक्त तिचा भरलेला चिखलातला हातच बघत असते आणि खऱ्या अर्थाने रमाने आता अक्षयला तिच्या हाताच्या रेषावरती जोडलेलं असतं आणि खऱ्या अर्थाने रमा अक्षयची झालेली असते. आणि जेव्हा आता रेवाने तिच्या मेहंदीचा हात चिखलात घातलेला असतो तेव्हा रेवाच्या हातावरचे अक्षयचे नाव आणि ती सगळी मेहंदी पुसलेली असते आणि रमा रेवासमोर असतो तो फक्त चिखलाचा हात आणि खऱ्या अर्थाने रेवाच्या हातातून सगळं काही रमा घेऊन गेलेली असते. तर आता रमा ही कशी अक्षयसोबत लग्न लावते आणि पुन्हा आता रमा रेवाला फाट्यावर मारून कशी अक्षयची होते हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.